मित्रांनो, Bhoomiputra Wagh बोलतो. आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट सहज नाही मिळायची. आज लावलं, दहा पाच वर्षांनी ते फळ देईल. आपण म्हणू आता आम्ही पन्नाशी साठी ओलांडली, कुठे लावत बसतं झाड. अरे मित्रांनो, आपले आजी आजोबा पंजोबाणी पडपंजोबाणी अनेकांनी झाडं लावली म्हणून त्याची फळं आज आपण खातो. आपण आपली आठवण म्हणून एखादं नको का झाड लावायला? नातरुंड पत्रुंड रस्त्यावरून जाणारी माणसं, प्राणी असतील पक्षी असतील, खातील की कोणीतरी. लावावं लागेल की नाही मग झाड. चला मग बघा, ते रामफळाचं झाड आहे, हे मनाने चालेल, मस्त आले. त्याला घातलं पाणी, आता वाढेल. पाच चार वर्षानंतर त्याला फळ येईल आणि मग आपण ते फळ खाऊ. मागच्या सात आठ वर्षापूर्वी अशीच ही सागाची सगळी झाडं लावली, उंच उंच आलेत. तीन वर्ष पूर्ण झालं, साडेतीनशे साग आज मस्तपैकी उभा आहे. मग चिकू आहे, कढीपत्ता आहे, नारळ आहे, सगळी सगळी फळं. चिंचेची बावीस झाडं आहेत, छान आलेत मस्तपैकी. तुम्ही बी लावाल का एक झाड? नक्की लावाल? हो हो, तुम्ही पण एक झाड लावा, मी पण लावलेत. नुसतं बोलत नाही, थोडं थोडं करण्याचा प्रयत्न करतो. लावाल एक झाड? नक्की झाड लावा. कुणाला तर एक झाड दान द्या. कुठंच नाही, स्मशानभूमीत झाड लावा, जंगलात लावा, कुठं तरी एक झाड लावा, त्याला पाणी घाला, जतन करा. झाड बोलतं मित्रांनो. झाड ऑक्सिजन देतं, झाड सावली देतं, झाड फळ देतं. अजून काय त्यांनी असं बोलावं का? आहे का त्याच्याकडे राग, लोभ, द्वेष, अहंकार काही काही नाही. उदात्त भावनेने तुमच्यावर प्रेम करतं रे. लावा की एक झाड. Bye bye. नक्की लावा, नक्की लावा. मी पण लावला आहे, तुम्ही पण लावा. धन्यवाद. Bhoomiputra Wagh, Maharashtra Lokvikas Manch, Samaj Vikas Sanstha, Umarga, Dharashiv. Thank you.